नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे सांडोळकर शेती तंत्रज्ञान यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाचे सूक्ष्म अन्नद्रव्य बोरॉन B20, जे फुलगळ थांबवण्यासाठी, फळधारणा वाढवण्यासाठी आणि उत्पादन वाढवण्यासाठी खूप उपयोगी आहे. बोरॉन म्हणजे काय? बोरॉन हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रंट आहे. जमिनीत थोड्या प्रमाणात लागते, पण याचा परिणाम पिकावर फार मोठा होतो. फुलगळ जास्त होते बोरॉनची कमतरता असेल तर. फळे वाकडी तुटलेली दिसतात, शेंडा मरतो, फळधारणा कमी होते. म्हणून बोरॉन योग्य वेळी दिले तर पीक चांगले येते. बोरॉन B20 म्हणजे काय? बोरॉन B20 म्हणजे बोरॉन हे असलेले पाण्यात विरघळणारे खत म्हणजेच मायक्रोन्यूट्रंट आहे. पटकन पिकास शोषले जाते, फवारणीसाठी व ड्रीपसाठी योग्य आहे. परिणाम लवकर दिसतो. आता आपण जाणून घेऊ बोरॉन B20चा उपयोग. बोरॉन B20चा उपयोग मिरची, टोमॅटो, कांदा, वांगी, कापूस, डाळी, भाजीपाला पिके यामध्ये वापरता येते. बोरॉनचे मुख्य फायदे काय आहेत मित्रांनो? फुलगळ कमी होते, फळधारणा वाढते, फळांचा आकार व वजन वाढते, फळांचा रंग व चमक सुधारते, उत्पादन वाढते. तर बोरॉनचा शेतकरी मित्रांनो आपण डोस जाणून घेऊ. बोरॉन B20 हे लिक्विड असेल तर प्रति 1 ते 1.5 ml प्रति लिटरसाठी वापरता येते आणि ग्रॅम म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर प्रति 15 लिटर पंपासाठी आपण 15 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकतो. ड्रिपसाठी देण्यासाठी शेतकरी मित्रांनो बोरॉनचे प्रमाण आहे 250 ते 500 ग्रॅम ड्रीप वाटे आपण देऊ शकतो. 500 ग्राम भरपूर होईल आपल्याला 1 एकरसाठी. स्वच्छ पाण्यात पूर्ण विरघळून घेऊन आपण ड्रीप वाटे याला सोडून दिलं तर मस्त असे रिझल्ट आपल्याला बोरॉन B20चे पाहायला मिळतात. महत्त्वाच्या सूचना काय आहेत शेतकरी मित्रांनो, तर बोरॉन जास्त प्रमाणात दिल्यास नुकसान होऊ शकते. शिफारस केलेल्या डोसपेक्षा जास्त डोस देऊ नका. फवारणी करताना जोराचा किंवा पाऊस टाळा, म्हणजेच हलका स्प्रे घ्या शेतकरी मित्रांनो. जास्त आपल्याला असं झाड वल्ल करायची गरज नाही.
शेतकरी बांधवांनो, बोरॉन B20 योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात दिले तर फुलगळ थांबते, फळधारणा वाढते आणि उत्पादनात नक्कीच वाढ होते. अशा उपयुक्त शेती माहितीसाठी सांडोळकर शेती तंत्रज्ञान या चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.